श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम. मी Rekhajagdambe, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आणि आजचा दिवस तुमचा शुभ जावो अशी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या नवीन विषयाला मी सुरुवात करते. तर मैत्रिणींनो, आजचा नवीन विषय म्हणजे परान्न. तर परान्न कशाला म्हणतात, परान्न कुणी घ्यायला नाही पाहिजे आणि परान्न का घेऊ नये याबद्दल थोडीशी माहिती जी मला आहे ती मी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर मैत्रिणींनो, परान्न म्हणजे काय, जे आपण दुसऱ्यांच्या घरचं खातो त्याला आपण म्हणजे शेजारच्यांच्या घरचं असो, नातेवाईकांच्या घरचं असो, तर त्याला आपण परान्न असं म्हणत असतो. तर परान्नामधून दोष हे आपल्याला लवकर लागत असतात, कारण अन्नामधून सगळ्यात जास्त नकारात्मकता अन्नामध्ये शोषली जाते आणि ती म्हणजे आपण जर ते अन्न ग्रहण केलं तर निश्चित ती नकारात्मकता आपल्यामध्ये येते. त्यामुळं आपण विचार करूनच म्हणजे कुणाचंही अन्न खाताना विचारपूर्वकच खायला हवं. तर ते अन्न खाताना म्हणजे परान्न खाताना त्या अन्नाचे दोष आपल्याला लागू नये म्हणून आपल्याला कुठला मंत्र म्हणावायचा आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे आणि ते का म्हणावायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर कुठल्याही अन्नामध्ये म्हणजे जी व्यक्ती अन्न बनवत असते म्हणजे तिचे अन्न बनवताना जशा पद्धतीचे विचार असतात, मग आता भले एखादी व्यक्ती तुमची वेलविशर असेल किंवा एखादी म्हणजे प्रत्येकजण तुमचा वेलविशर असतो असं नाही, म्हणजे तुमच्यासाठी चांगलाच विचार करतो असं नाही. तर शेजारी जरी तुम्ही राहत असाल किंवा तुमच्या नातलगाकडे जरी तुम्ही गेलेले असाल तर तो तुमच्याबद्दल कसा विचार करतो, तर चांगलाच विचार करतो असं नाही, तर कुठंतरी मनामध्ये काहीतरी म्हणजे आपल्याबद्दलचा त्याच्यामध्ये भाव असतो किंवा समोरचा जर एखादा व्यक्ती आपल्याला अन्न देत असेल तर तो अन्न देताना त्याचाही काहीतरी वेगळा मनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे भाव चालत असतात, तर ते भाव त्या अन्नामध्ये म्हणजे लवकर शोषल्या जातात. म्हणून तशा प्रकारचं जर अन्न आपण खाल्लं तर ते दोष आपल्यामध्ये सुद्धा येतात. त्यामुळे आपल्याला परान्न घ्यायचं नसतं. आणि तुम्ही पाहिलेलं आहे आपण जेव्हा पैसे देऊन, आता बरेच जण असं म्हणतात की मी माझी सेवा चालू आहे तर परान्न नाही चालत, पण मी अनावधानानं चुकीनं खाल्लं तर हे पैसे घ्या म्हणजे त्या अन्नाचे दोष जातील, परंतु नाही, कारण अन्न म्हणजे आपण पैसे दिले म्हणजे ते आपलं अन्न झालं असं नाही, तर तो स्वयंपाक बनवताना ते अन्न शिजवताना त्या व्यक्तीचे ज्या पद्धतीचे विचार होते ते विचार त्या अन्नाने ग्रहण केलेले असतात किंवा त्या अन्नामध्ये उतरतात. म्हणून आपण म्हणतो की कुठल्या पण स्त्रीने स्वयंपाक करताना चांगले विचार ठेवले पाहिजे किंवा एखाद्या देवाचं नामस्मरण करत स्वयंपाक करावा की जेणेकरून त्या नामस्मरणाचे गुण किंवा त्याच्यातली सकारात्मकता त्या अन्नामध्ये पोहोचते आणि ते जे कोणी अन्न ग्रहण करेल तर त्याच्यामध्ये सुद्धा एक सकारात्मकता निर्माण होते. किंवा कारण स्वयंपाक करताना प्रत्येकाच्या डोक्यामध्ये, प्रत्येक स्त्रीच्या डोक्यामध्ये अनेक विचारांचं वादळ चालू असतं. म्हणजे आता काही घरामध्ये काही समस्या असतात तर त्या समस्येचं निराकरण कसं करता येईल किंवा ह्या समस्या माझ्यासोबतच का घडतात याबद्दलचे तिचे म्हणजे विचार स्वयंपाक बनवताना असतात. एखादी व्यक्ती म्हणजे आपण बाहेर जर जेव्हा खातो, हॉटेलमध्ये जेव्हा खातो तर त्यावेळेस ते स्वयंपाक बनवणाऱ्या व्यक्तीमध्ये म्हणजे एक बिझनेसचे गुण असतात. म्हणजे हे अन्न एवढं अन्न विकलं, आजचा एवढं अन्न विकलं तर आपल्याला त्यातून एवढा फायदा होणार आहे, म्हणजे नफा तोटा या गोष्टी तिच्या विचारामध्ये राहतात. तर परिणामी तेच गुण किंवा तीच म्हणजे तिची जी वैचारिक लेवल आहे की तिची जी वैचारिक ती बनवताना जे विचार आहेत ते विचार त्या अन्नामध्ये उतरवले जातात किंवा ते उतरले जातात. त्यामुळं ते जर अन्न आपण ग्रहण केलं तर आपल्या डोक्यामध्ये सुद्धा म्हणजे एक बिझनेस माइंड, नफा तोटा ह्याच गोष्टीचा म्हणजे उद्रेक जास्त होतो. त्यामुळं असं म्हणतात की आपण सात्विक अन्न खावं. आता सात्विक अन्न म्हणजे काय, तर आपण जे काही आपण अन्न बनवतो तर ते अन्न बनवताना आपण परमेश्वराचं चिंतन करायचे, परमेश्वराचं नमन करायचे किंवा चांगल्या गोष्टी ऐकत आपल्याला स्वयंपाक बनवायचा की जेणेकरून ते विचार किंवा ती पॉझिटिव्हिटी त्या अन्नात उतरवल्या जाते. तर त्यामुळं म्हणजे असं म्हणतात की स्वयंपाक करताना जसे विचार असतात तसंच त्या घरातल्या लोकांचे विचार असतात. म्हणजेच काय, तर ज्या विचारांनी स्त्रीनी स्वयंपाक केलेला असते तेच विचार सगळ्यांनी अन्नग्रहण केल्यामुळे त्यांच्यामध्ये सुद्धा उतरत असतात. त्यामुळं परान्न आपल्याला घ्यायचं नसतं. तर काही वेळेस आता आपल्याला परान्न घेणं अनिवार्यच असतं, कारण काही नातेवाईकांकडे आपल्याला कार्यक्रमाला जायचं असतं. तिथं गेल्यानंतर म्हणजे आपण बाहेरगावी जर गेलो तर आपल्याला तिथं दुसरा पर्याय नसतो किंवा बाहेर हॉटेलमध्ये जाऊन खाणं म्हणजे बाहेरचंच अन्न आपल्याला खावं लागतं. तर परिणामी आपण ज्यांच्या घरी कार्यक्रम आहे त्यांच्या घरचं खातो किंवा एखाद्या वेळेस शेजारच्यांनी आपल्याला ताट आणून दिलेलं असते आणि आपल्याला भाजी वगैरे खूप आवडली की मग आपण लागलीच ते ताट घेतो आणि खायला बसतो. तर त्या स्त्रीने वेगळं म्हणजे ते अन्न बनवताना किंवा ते आपलं अन्न देताना तिच्या मनामध्ये एक आपल्याबद्दलचा भाव, मग आता सगळेच जण आपल्यासाठी चांगले विचार करतात असं नाही, समोर चेहऱ्यावर तोंडासमोर आपल्या हसणारे, आपलं कौतुक करणारे, आपल्या पाठीमागे गेल्यानंतर आपल्या खूप टवाळक्या करत असतात किंवा आपल्याला खूप नावं ठेवत असतात. तर मग ती जेव्हा आपल्याला अन्न देते तर त्यावेळेस तिच्या विचारामध्ये हेच विचार म्हणजे तिच्या डोक्यामध्ये असेच विचार असतात. जेव्हा ती हातामध्ये ताट घेऊन आपल्या घरापर्यंत येते तर त्यावेळेस तिच्या डोक्यात अशाच प्रकारचे विचार असतात की ती आपलाच विचार करत राहते आणि ते विचार त्या अन्नामध्ये म्हणजे निगेटिव्हिटी ती अन्नाने शोषलेली असते. म्हणून ते अन्न खाण्याच्या आधी ते खाल्ल्यानंतर आपल्यावरती त्याचा परिणाम होऊ नये किंवा त्या व्यक्तीने दिलेल्या व्यक्तीच्या विचारांचा प्रभाव त्या अन्नावरती झालेला असते आणि ते खाल्ल्यानंतर आपल्या शरीरावरती त्याचा प्रभाव होतो, तर तो होऊ नये यासाठी आपल्याला एक मंत्र म्हणावायचा असतो. त्यासोबतच आता परान्न कधी घेऊ नये असं म्हणतात. जर तुम्ही एखादी सेवा करत असाल, जर तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत असाल, तुम्ही संकल्पयुक्त स्वामीचरित्र सारामृताचं पारायण करत असाल किंवा तुम्ही कुठलीही संकल्पयुक्त जेव्हा सेवा करतो तर ती सेवा करताना आपण परान्न घ्यायचं नाही, परान्न वर्ज्य आहे असं म्हणतो. कारण ह्याचं कारणच हे आहे की त्या अन्नाचे दोष आपल्याला लागू नये किंवा आपण जी सेवा केलेली आहे, अन्नदान हे श्रेष्ठ दान म्हटले जाते. मग आता ते तुम्ही म्हणजे प्रेमापोटी जरी दिलेलं असेल, प्रेमापोटी जरी आपण एकमेकांचं खाल्लेलं असेल तरीही अन्नाचे दोष लागतात, अन्नाचं ओझं आपल्या डोक्यावरती राहतं आणि तो भार आपल्याला कुठल्या तरी म्हणजे पुण्यकर्मातून तो फेडावा लागतो. ह्यासाठी आपण जर एखादी संकल्पयुक्त सेवा करतो तर अशा वेळेस आपल्याला परान्न घ्यायचं नाही, कारण आपण केलेली सेवा, आपण केलेलं पुण्याचं फळ ते जे कोणी आपल्याला खाऊ पिऊ घातलेलं आहे, जे कोणी अन्नदान केलेलं आहे, तर त्या सेवेचं फळ त्यातलं म्हणजे आपले वाटेकरी ते होतात, आपल्या पुण्याचे वाटेकरी ते होतात. त्यामुळे आपण संकल्पयुक्त सेवा करताना परान्न घ्यायचं नाही असं म्हणतात. मग आता काही जण म्हणतात की परान्न म्हणजे आपण सेवेकरी जर असाल तर दुसऱ्या सेवेकऱ्याच्या घरचं हे परान्न नाही. तर त्यासाठी म्हणजे माझं वैयक्तिक असं मत आहे, परान्न हे परान्न आहे. मग त्या अन्नाचं ओझं आपल्याला कधीतरी फेडावंच लागतं. मग ते त्या ओझ्याचा भार आपण फेडल्याशिवाय संपणारा नसतो. त्यामुळं सेवेकरी जरी असला, आता एक पर्याय म्हणून आपण म्हणजे नकार एखाद्याच्या घरी गेल्यानंतर आपण नकार देऊ शकत नाही, त्यामुळे आपल्याला काहीतरी ते थोडंफार तरी खावंच लागतं. आणि मी असं म्हणत नाही की म्हणजे आपण म्हणजे माझं तरी वैयक्तिक असं मत आहे की एखाद्या घरामध्ये काय ॲटोमध्ये जरी एखाद्या बसल्या आणि त्याच्यामध्ये जर स्वामी समर्थ महाराजांचा जर फोटो किंवा स्टॅच्यू जर असेल तर ते पाहिल्यानंतर तो ॲटोसुद्धा मला माझाच वाटायला लागतो. तर आपण एखाद्याच्या घरी गेलो आणि महाराजांचा फोटो पाहिला तर ते घर दुसऱ्याचं नाही, तर महाराजांचं जे अधिष्ठान आहे ते म्हणजे आपलंच आहेत किंवा ती लोकं आपलेच आहेत आपण असं म्हणत असतो. परंतु व्यक्ती तेवढ्या प्रवृत्ती असतात, कारण सेवेकरी म्हटला की तो दुसऱ्याचं जो चांगला आणि प्रामाणिक सेवेकरी आहे तो इतरांचं कधीही वाईट चिंतत नाही. म्हणजे माझा तरी वैयक्तिक असा अनुभव आहे, जो महाराजांच्या सेवेत आहे तो इतरांचं वाईट करण्याचा कधीही प्रयत्न करणार नाही. हा भलं त्याला कोणी दुखावलेलं असेल तर त्यांनी जरी त्याचं वाईट करण्याचं विश केलेली त्याचा हिशोब घेण्यासाठी महाराज त्यांचा राजदंड काढून तयार राहतील, परंतु कुठलाही प्रामाणिक सेवेकरी कुणालाही गालबोट ठेवत नाही किंवा त्याच्याबद्दल वाईट चिंतत नाही. त्यामुळे आपण असं म्हणतो की सेवेकऱ्याचं घर आहे म्हणजे परान्न नाही. पण आता असंही पाहायला भेटतं की खूप महाराजांची सेवा करतात किंवा कुठल्याही देवाची सेवा मोठ्या प्रमाणात देवधर्म करत फिरतात, परंतु ती सगळीच लोकं चांगली असतात असं नाही. कारण तुम्हाला घरामध्ये सुद्धा म्हणजे एक कपट भावना पाहायला भेटती. तर अशा प्रकारचं म्हणजे प्रत्येकाचं नेचर आपल्याला सांगता येत नाही, कसं म्हणजे तो कुठल्या विचाराचा आहे, त्याची वैचारिक पातळी काय आहे, किंवा तो समोर जरी चांगला बोलतोय तरी मागे सुद्धा आपल्याला चांगला बोलतच असेल असं नाही. त्यामुळं कोणाचंही अन्न खाताना ते परान्न असतं आणि त्या परान्नाचे दोष आपल्याला लागतात. तर ते दोष लागू नये म्हणून आपल्याला एक मंत्र म्हणावायचा असतो. तर तो मंत्र कोणता, तर जेव्हा ज्या ठिकाणी एक शक्यतोपर्यंत परान्न घेणं टाळायचं आणि ज्या वेळेस आपल्याला शक्यच नसतं अशा वेळेस जेव्हा अनिवार्य असतं ते खाणं, अन्न खाणं, तर त्यावेळेस ते घेतल्यानंतर मग तुम्ही पाणी घ्या, चहा घ्या किंवा अन्न खा, कारण हे सगळं अन्नदानामध्येच, पाणी जरी कुणाचं घेतलं तरी ते अन्नदानामध्येच समाविष्ट आहे. त्यामुळं जर तुम्ही पाणी घेत असाल, चहा घेत असाल किंवा अन्न घेत असाल तर ते आपल्या हातात घेतल्यानंतर आपल्याला 11 वेळेस श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करावायचा आहे की श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. आणि त्यासोबतच 11 वेळेस श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप झाल्यानंतर एक वेळेस आपल्याला गायत्री मंत्र म्हणायचा आहे. तर तो गायत्री मंत्र कोणता? तर ओम भूर्भुवस्वः तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. हे आपल्याला एक वेळेस मंत्र म्हणून घ्यायचं आहे की जेणेकरून ह्या गायत्री मंत्रामुळे आणि महाराजांच्या जपामुळे त्या अन्नामध्ये त्यांच्यातली जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता त्या अन्नाने शोषलेली आहे तर ती आपल्यामध्ये समाविष्ट होणार नाही आणि त्या अन्नाचे नकारात्मक जे दोष आहेत ते दोष या मंत्राच्या पठणानं सगळे नाहीसे होतात आणि मग ते अन्न आपण खाल्ल्यानंतर त्याचा बाधा वगैरे आपल्याला होत नाही किंवा त्याच्यातली नकारात्मकता आपल्या शरीरात प्रवेश करत नाही. त्यामुळं आवर्जून तुम्ही ह्या मंत्राचं कुठेही गेलात तरी जर तुम्ही स्वामी सेवेकरी असाल आणि हा व्हिडिओ माझा पाहत असाल तर त्यांनी प्रत्येकाने आवर्जून परान्न, कुणाचंही अन्न, मग ते एक शेजारी असो, नातेवाईक असो, अनोळखी असो, ओळखीची असो, कुणाकडेही गेलात तर ते परान्न खाताना त्या अन्नाचे दोष तुम्हाला लागू नये म्हणून आवर्जून हा मंत्र आणि गायत्री मंत्र आणि महाराजांचा जप तुम्हाला आवर्जून करावायचा आहे आणि अन्नाचे दोष काढून ते अन्न तुम्हाला ग्रहण करायचं आहे की जेणेकरून तुमच्या शरीरावरती किंवा तुमच्या वैचारिक पातळीवरती कुठलाही त्यातली नकारात्मकतेचा प्रभाव होणार नाही. त्यासाठी आपल्याला हा मंत्र म्हणावायचा आहे. आणि जर कुणी स्वामी सेवा, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर आवर्जून स्वामी सेवेकरी जरी असतील तरीही कुणाचंही अन्नाचं ओझं न घेता आपली सेवा ही आपल्याच पदरात पडावी किंवा आपल्या सेवेचं फळ आपल्याच पदरात यावं असं जर तुम्हाला आवर्जून वाटत असेल तर आवर्जून आवर्जून तुम्ही कुणाचंही परान्न घ्यायचं नाही. मग भले ते स्वामी सेवेकरी का असनत, कारण स्वामी सेवेकरी असले म्हणजे ते कुणाचं वाईट चिंतत नाहीत असं नाही, कारण कलयुग आहे, इथं प्रत्येकांना समोरच्याची ईर्ष्याच आहे. कारण खूप कमी लोक आपल्याला असं पाहायला भेटतात की कोणाची उन्नती, कोणाचा उत्कर्ष पाहून हेवा वाटत नाही, असे खूप बोटावर मोजण्या इतकीच लोक असतात. कारण बरेच त्यांना म्हणजे तुम्हाला घरातही अशा व्यक्ती पाहायला भेटतात की म्हणजे घरातल्याच लोकांना आपली प्रगती, आपला उत्कर्ष पाहावासा वाटत नाही, अशीही खूप घरं, अशीही खूप लोक आहेत. त्याच्यामुळं माझं तरी वैयक्तिक मत आहे, कुणी सेवेकऱ्याचं जरी घर असेल तरी तुम्ही ते परान्न म्हणून त्या अन्नाचा स्वीकार, तुम्ही संकल्पयुक्त सेवा करत असाल तर आवर्जून कुणाच्याच अन्नाचा स्वीकार करायचा नाही. आणि जेव्हा अनिवार्य एकदम अटीतटीला येतं की तू काच खात नाहीस, तुला खावंच लागेल, या अशा जेव्हा शब्दाचे प्रयोग केले जातात, अशा शब्दांचे बाण तुमच्यावरती मारले जातील, तर अशा वेळेस तुम्हाला अनिवार्य म्हणजे तुम्हाला खाणं हे शक्य नाहीच, ते तुम्हाला खावंच लागेल. अशी जेव्हा वेळ येईल तर त्यावेळेस तुम्हाला एक वेळेस गायत्री मंत्र आणि महाराजांचा जप करून ते अन्नग्रहण करायचे की जेणेकरून तुम्हाला त्याचे दोष लागणार नाहीत किंवा त्यांच्यातली नकारात्मकता तुमच्यात येणार नाही. आवर्जून हा नियम पाळावा. साधी सोपीच माहिती आहे पण खूप महत्त्वाची आहे. विचार केला तर खूप महत्त्वाची आहे आणि नाही विचार केला आणि म्हणजे श्रद्धापूर्वक कराल तर निश्चित मोलाची माहिती आहे. आवडली तर निश्चित लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, अशाच एका नवीन माहितीसोबत पुन्हा भेटूया. दिलेली माहिती मी महाराजांच्या चरणी रुजू करते आणि हा व्हिडिओ मी इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. दंडवत आणि प्रणाम.